पण आलीच तर तो माणूस देव झाल्याशिवाय राहत नाही. आणि तिसरी ओवी आहे, कर्म हाच देव आहे. आता पुण्यस्मरणाच्या कीर्तनाला सुरुवात करायची आहे. तुमची आपली बऱ्याच दिवसांना गाठ आहे, आपलं काम थोडं ना गाठ आहे. जे कीर्तनाला पहिल्या तीन सूचना आहेत. दरिद्रवाणी कीर्तनाला बसायचं नाही, यायचंच नाही. हा, लांब बसायचं, पहिल्या पंक्तीला जेवायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा. हा, आम्ही जीव काढायचा, तुम्ही सुताक पडल्यावानी कीर्तनाला बसायचं, यायचं नाही. कीर्तनाला दुसरी सूचना आहे, आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं, बोललं तरच कळत, पहिलंच कळलं नाही तर पुढं काय करायचं. आणि कीर्तनाला तिसरी सूचना आहे, शंका असली अभंगात जाग्यावर विचारायचं, ओपन चॅलेंज. मी दोन महिन्यानं उत्तर देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार. पण मी गेल्यावर बोंबलायचं नाही, मला पटलं नाही. तुझं तुझ्या बायकोचं पटायला माझं काय समज? आणि तुम्हाला पटाव म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुम्हाला सांगितलं कोणी? आम्ही कीर्तनकार नाहीये, आम्ही पांडुरंगाचा निरोप पोचवणारे गडी आहे. आम्हाला फेटा बांधव पोटोबाच्या समोर कीर्तन आहे, पोटोबा कालभैरव आहे, ते जशी बुद्धी देतील तसं कीर्तन. आपण कोण आहेत? करता तो आहे, करविता तो आहे. आपण फक्त निमित्त आहे. फेटा बांधायचा, कमर बांधायचं आणि उभं राहायचं, त्याच्या मनात येईल ते होईल. आपण कोण आहेत? आपल्याला आपलं शरीर सांभाळता आलं नाही, ग्रंथ केव्हा सांभाळणार? तुम्ही एक बसलेले माणसं दोन मिनिटात उत्तर द्या. आयुष्यभर तुम्ही आणि मी रात्रंदिवस जेवढी इस्टेट कमवली, तुम्ही कमवली कोणासाठी? पाच मिनिटं घ्या. तुम्ही मला उत्तर देणारे पोरांसाठी. बसलेल्यापैकी कोणत्या बापाचा पोऱ्या बाप गेल्या इस्टेट सांभाळायच्या लायकीचा आहे, त्यानं बोटवर करायचं. दहा मिनिटं घ्या. म्हणजे पहिला प्रश्न फेल गेला. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, तुम्ही आयुष्यात जेवढं कमावलंय, तुम्ही आणि मी, हिचा उपभोग तुम्ही कधी घेणार? सुधरत तुम्हाला काही? पण हे पन्नास येत झालोय, शुगर आहे, बीपी आहे, एक झटका येऊन गेलाय, स्प्रिंग घालेल आहे, मुळ्याचा ठणका चालूच आहे, मुतखड्याची वळवळ चालूच आहे, गोळ्याचा डबा उशालाचे, पालट व्हायची गोळी, उताना व्हायची गोळी. मग एवढ्या लाबाड्या करून प्रॉफिट काय?
म्हणून जेवढे जेवढे कोट्याधीश लोक आहेत, जनता लुटून मोठे झालेले, अजून एकही माणूस घरी मेला नाही, हॉस्पिटललाच मारला. आणि मारताना त्यांच्याजवळ दोघ जण तिघ जणच असणार, डॉक्टर, कंपाऊंडर, नर्स. आणि तिघांनाही माहित नाही हा कधी मेलाय. तरी क्लिप पडली, त्यांना तीव्र झटका आला. येणार ते मृत्यूशी दोन महिने झुंज देत होते. झुंज झुंज द्यायला तो का बिबट्या होता का? ते झुंज नव्हते देत, ते गरीबाचा तळतळाट भोगीत होते. एक वाक्य ध्यानात ठेवा, मला पुढे सरकायला अभंगाच्या. या जगात, हे इकडे लक्ष दे, तिकडे नको भाऊ. या जगात सगळ्याला माफी आहे, कर्माला माफी नाही.
केले कर्म झाले तेची भोगावे, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती. केले कर्म झाले ते भोगावे, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती.
आणि आता अभंगाला सुरुवात करायची, फक्त श्राद्ध क्लिअर सांगतो, तेवढं बारीक ऐकायचं. आता फक्त बोल. एक पहिला प्रश्न आहे माझा तुम्हाला. प्रश्न एक, माणसाला जन्माला यावं लागतं का? हा म्हणा, नाही म्हणा. टाळकरी तुमचा काय विषय नाही, पुढं काय चाललंय. एक पहिला प्रश्न आहे माझा, माणसाला जन्माला यावं लागतं का? तु-, तुम्ही मला उत्तर देणार आहे, हा किंवा नाही म्हणा ना. यावं. सावध राहा बरं का, आता परत घोटाळा करावा. आता सुरुवात झाली अभंगाला, टाळकरी विडकरी भजने बिजने. माणसाला जन्माला यावं लागतं आणि आल्यावर जावं लागतं. ओवी पुरावा, दुसरा अध्याय, उपजे ते नासे, नासले पुनरपी दिसे. पंधरावा अध्याय, प-, पंधरावा अध्याय, आगा उपजले आणि निमणे, आणि श्लोक पुनरपी जनना पुनरपी. म्हणजे यावंही लागतं, जावं लागतं. म्हणजे एकाने विचारलं यावं का लागतं, जावं लागतं म्हणून. मग एक म्हणला जावंच का लागतं, यावं लागतं म्हणून. मग एक जण म्हणला मी येणारच नाही, यावंच लागेल. मग एक आल्यावर म्हणला मी जाणारच नाही, जावंच लागेल. आता लागला करंट, आता ह्या मापात राहिले का अभंग कळला. यावाही लागेल.